पाठीशी आहे हे तुमच्या आता लक्षात आलं असेल आणि त्यातल्या त्यात आपल्या सगळ्यांच्या बहिणींच्या पाठीशी आहे हे समजलं का नाही? कारण काही दिवसापासून लाडक्या बहिणींना भावाची ओवाळणी मिळते. आपले जे कार्यतत्पर मुख्यमंत्री आहेत देवाभाऊ अर्थात देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून कामगार विभागातर्फे आजचा जो हा बहिणींसाठी खूप दिवसापासून प्रलंबित असलेला कार्यक्रम आज होतोय. चौधरी साहेबांसोबत खूप वारंवार चर्चा होत होती, परंतु काही कारणास्तव सगळ्यांचं नाव इन्क्लूड झालं पाहिजे, कुणी वंचित राहू नये ह्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम थोडासा लांबला. पण तरीसुद्धा आज जी काय गर्दी, उत्स्फूर्त गर्दी आहे त्यावर निश्चित सांगू शकतो की या कार्यक्रमाला कार्यक्रमाला उदंड असा प्रतिसाद हा पहिल्या कार्यक्रमाला मिळतोय आणि अशा प्रकारचे कार्यक्रम हे प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये होणार आहेत. आणि त्याच्यामुळे मी कामगार विभागाचे सर्व अधिकारी, चौधरी साहेब आणि त्यांची सर्व टीम यांचं खूप खूप अभिनंदन करतो, कारण खूप किचकट काम होतं, पण तरीसुद्धा ते तुम्ही चांगल्या प्रकारे त्याची योग्य तऱ्हे मांडणी केली आणि आज एवढ्या सगळ्या बहिणींना तुम्ही वेळेत न्याय देत आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांचं अभिनंदन करतो. सगळ्या बहिणींनी सुद्धा त्यांचं एकदा टाळ्या वाजून तुम्ही स्वागत केलं पाहिजे, कारण त्यांनी अहोरात्र मेहनत केली म्हणून आपल्याला हे सगळं भांडी मिळत आहेत. आणि त्यामुळे कामगार विभागातर्फे आता जे काय कार्ड मिळत आहेत तर त्याच्यामार्फत साधारणतः ही एक योजना आहे, अशा तेवीस योजना, बरोबर ना, तेवीस योजना ह्या तुम्हाला सगळ्या मिळणार आहेत. त्या कशा मिळायच्या, मिळवायच्या, कोणत्या प्रकारे मिळवायच्या, कसा अर्ज भरायचा, त्या सगळ्या प्रकारची माहिती तुम्ही आता करून घ्या, कारण प्रत्येक स्टेपला, प्रत्येक वयाला वेगवेगळ्या योजना आहेत आणि सगळे अधिकारी सक्षम अधिकारी आहेत, चांगले कार्यक्षम आहेत आणि कोऑपरेटिव्ह आहेत, त्याच्यामुळे सगळ्या योजनांचा फायदा आपल्याला मिळू शकतो. येणाऱ्या काळामध्ये कामगार विभागातर्फे त्या सगळ्या योजना आपल्याला मिळतील अशी मी तुम्हाला खात्री देतो. पुढील काळात निश्चित तुम्हाला जी पंधराशे रुपये जी ओवाळणी मिळते ती सुद्धा देवेंद्र फडणवीस आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी वाढवून एकवीसशे रुपये करण्याचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्हाला लवकरच मिळणार आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आता भोईसाहेब सरांनी सांगितलं, घरकुलांसाठी सुद्धा महिलांचं नाव हे घेतलं जातं. एवढंच काय, आपल्या मुलांना शाळेत टाकल्यानंतर आता आईचं नाव पहिल्यांदा लावावं लागणार आहे आणि त्याच्यामुळे त्या प्रकारे एक महिलांचा सन्मान हे आपलं सरकार करतंय. वेगवेगळ्या योजना आहेत, त्या सगळ्या योजनांचा लाभ आपण घेतला पाहिजे. जनमन योजनेतर्फे आपल्या कातकरी समाजाला पूर्ण भारतवर्षामध्ये पाच लाख घरकुले मिळणार आहेत. शबरीचे सुद्धा घरकुले मिळाले आहेत. आपल्या पालघर जिल्ह्याला साधारणतः अडुसष्ट हजार घरकुलं ही आपल्या महिला भगिनींसाठी मिळालेली आहेत आणि त्याच्यामध्ये विक्रमसाठी आठ हजार घरकुलं मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे अजूनही कोणी असतील त्यांनी आता परत यादी घ्यायला घ्या सांगितलेले आहे आणि त्यामुळे त्यांनी नव्याने पुन्हा एकदा नाव इन्क्लूड करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे कुणीही वंचित राहणार नाही, ह्यासाठी सगळ्या अधिकाऱ्यांनी, सरपंचांनी थोडंसं कटाक्षाने लक्ष दिलं पाहिजे. आणि या प्रकारे अशा प्रकारे जो आपण लाभ मिळवून देत आहे खरं तर खूप पुण्याची गोष्ट आहे, कारण ज्या बेसिक गरजा असतात त्याच्यापैकी एक ही गरज आहे जी आपल्या घरामध्ये आपली चांगली चांगल्या क्वालिटीची भांडी असली पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून हा हे जो वाटप होतोय सर्वसामान्यांना अतिशय लाभदायक आणि उपयोगी आणि दररोजच्या जीवनामध्ये उपयोगी असं हे सामान असणार आहे. त्यामुळे
आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना की जेव्हापासून ते या देशाचा कारभार घेतलाय तेव्हापासून या देशाचा विकासाकडे वाटचाल चालू झालेली आहे. मोदी साहेबांनी आजपर्यंत कोणी केलं नव्हतं ते एका आदिवासी महिलेला देशाचा राष्ट्रपती केलं. सगळ्यात महत्त्वाचं पद एका महिलेला दिलं. अनेक महिलांना त्या ठिकाणी महत्त्वाचे मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. अनेक योजना आहेत. आजपर्यंत माझं नाव आहे समजा हरिश्चंद्र सखाराम भोये, परंतु आता माझं नाव लागतंय हरिश्चंद्र शेवंती सखाराम भोये. म्हणजे महिलेला आजपर्यंत कोणी स्थान दिलं नव्हतं, ते स्थान नरेंद्र मोदी साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला, आता तुमच्या रेशन कार्डवर पहिले पूर्वी रेशन कार्ड कोणाच्या नावाने यायचं? पुरुषाच्या नावाने यायचं ना. आता कोणाच्या नावाने येतं? महिलेच्या नावाने ना. घरकुल कोणाच्या नावाने येतं? महिलांच्या नावाने येतं ना. म्हणजे हरेक महिलेला या देशामध्ये स्थान नव्हतं, परंतु आता स्त्री शक्तीला महत्व आलेलं आहे. आणि हे कोणी दिले तर नरेंद्र मोदी साहेबांनी दिले. अनेक योजना आहेत. आपल्याला जगायला काय लागतं? पोट भरायला धान्य लागतं ना. रेशन फुकट आहे की नाही? फुकट दिलं. राहायला घर लागतं की नाही? बहुतेकांना यंदा तर किती घरकुल आली, बरोबर ना? घरकुल लागतात, प्यायला पाणी लागतं. जलयुक्त शिवारच्या नावाने पाणी आता येईल. काही ठिकाणी काही कारणास्तव आहेत, काही ठिकाणी पूर्ण होतात आता.
म्हणजे जलयुक्त म्हणजे आपल्याला पोटाला लागायला धान्य, राहायला घर आणि ह्या ज्या सगळ्या स्कीम आहेत ह्या स्कीम या सरकारने देत आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या हाताला काम, रोजगार हमी, प्रत्येक गावात काम निघतं की नाही? याच्यापूर्वी निघायचं का? निघायचं पण कमी प्रमाणात, पण आता बहुतेक गावामध्ये त्या ठिकाणी काम निघतंय. आणि हे कामगार कार्यालय आहे ना, यांच्या मार्फत बचत गटांना भांडी दिली जातात ना आता, त्याच्यासाठी साहित्य वाटप केले जातं. एक अतिशय चांगल्या योजना हे सरकारच्या आहेत. म्हणून नरेंद्रभाई मोदीजी आणि देवेंद्रजी यांना मी धन्यवाद देतो की गोर गरीब माणसाला डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी अनेक योजना आपल्याला दिल-, दिल्या जातात. त्या योजनांचा लाभ घेऊन आपण ते आपली प्रगती करायची एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि ह्या ज्या सगळ्या इथे जे फॉर्म भरून घेण्यासाठी मदत केली ह्या सगळ्या महिलांनी आणि पौर्णिमा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अ, कामगार उपायुक्त कार्यालय महाराष्ट्र संघातील इतर बांधकाम कामगार मंडळातर्फे अ, सर्व नोंदीत बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संचाचं वाटप करण्यात येत आहे आणि त्याचा लाभ सगळ्या नोंदीत बांधकाम कामगारांना देत आहे. हा विक्रमगड तालुक्यामध्ये आपण सर्व जे आहे ग्रामपंचायत वाईज नियोजन केलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या दिवशी ज्या ग्रामपंचायतीचं नाव असेल त्या दिवशी त्या त्या ग्रामपंचायतीमधील नोंदीत बांधकाम कामगारांनी येऊन इथं साहित्य घेऊन जावे ही सगळ्यांना विनंती. सगळ्यांना लाभ देण्यात येईल. सगळ्यांनी शांतता ठेवावी, सहकार्य करावे ही नम्र विनंती.